चार या नाही केलं, गावात नाही, पैसे घेऊन काढून टाकलं कामावर. त्याची कोणा दखल घेतली नाही. म्हणून सगळ्यांना ते दहा पावत्या उठाले. तू पावत्या कशाला घेतला? गावातलं सामान गावात मिटवा म्हणजे पावत्या कशाला घेतो बापू? मी येऊन त्याचं काल झालं भांडण. हा, तुम्ही आता असे आहे बरोबर होऊ देऊ.
आई पहा, या सरकारचं कसं धोरण आहे. सरकार फक्त भांडवलदाराचं आहे. शेतकरी आमरण उपोषण त्यांनीच मांडलं, दुसरं कोणाच मांडलं नाही. आमदार खासदार हे प्रत्येकाच्या शेतकऱ्याला भेट द्यायला पण तयार नाहीत. हे राजकीय नेते म्हणतात हे भामटे, याच्या भामट्याच्या नादी लागू नका. शेतकऱ्याला कोणाच्या नादी लागावं हेच आम्हाला निर्णय. गरीबाचा न्याय मागे हटवा, गरीबाचा न्याय.
खरं पाहिलं तर मराठवाड्यात आणि Maharashtra मध्ये बऱ्याचशा जिल्ह्याला किंबहुना जवळपास सगळ्या जिल्ह्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे. फक्त आमचा हिंगोली जिल्हा असा आहे की तिथं ना अग्रिम पीक विमा जाहीर झाला, ना आम्ही वैयक्तिक शेतकऱ्यांनी क्लेम केलेला पीक विमा आम्हाला मिळाला, नाही सरसकट पीक विमा मिळाला. विषय आहे खरीप दोन हजार तेवीसच्या विम्याचा. जिथे सरकार एकीकडे काही महसूल मंडळं दुष्काळी म्हणून त्यांना अनुदान देते, सरकारी मदत देते, आणि दुसरीकडं मग जिथं सरकारी मदत तुम्ही दिली त्या महसूल मंडळात तर नाहीच, आणि दुसरीकडे सुद्धा पीक विमा लागू होत नाही. म्हणजे एका याचा अर्थ असा की तुम्ही सांगता की दुष्काळ पडलेला आहे आणि दुसरीकडे तुम्ही म्हणता की विमा नाही, असं कसं होऊ शकतं? हाच प्रश्न या हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पडलेला आहे.
दादा, तुम्ही दोन दिवसापूर्वी अ, कृषी अधिकारीच्या इथं जाऊन अ, तिथं आंदोलन पण केलं होतं आणि त्यांच्या ते तिथं उपस्थित नव्हते, तर तिथं खु- त्यांच्या खुर्चीला पण तुम्ही हे केलेलं आहे. तर त्यांच्याशी नंतर भेट झाली का? नंतर त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे?
आम्ही त्या दिवशी पक्षाच्या वतीनं आम्ही सर्वजण तिथं गेलो होतो आणि तिथं निवेदन दिलं. पण त्या निवेदन देत असताना जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तिथं काही उपस्थित नव्हते. आम्ही बराच वेळ वाट बघितल्यानंतर मग आम्ही खुर्चीला निवेदन दिलं आणि मी समस्त जिल्ह्यातील शेतकरी बांधवाच्या वतीनं तिथं आमरण उपोषण म्हणण्यापेक्षा उपोषणाला बसणार असं मी जिल्हाधिकारी साहेबाला एक पत्र दिलं होतं आणि त्या अनुषंगानं कालपासून मी इथं अकरा वाजल्यापासून उपोषणाला बसलो. तेव्हापासून आत्तापर्यंत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी घोरपडे साहेब हे दोनदा येऊन गेले, परंतु समाधानकारक उत्तर म्हणण्यापेक्षा आम्हाला विमा कसा मिळणार पुढं हे काय उत्तर ते देऊ शकले नाही. त्यामुळं मग आम्ही हे आंदोलन कंटिन्यू सुरू ठेवलं.
हे आंदोलन का काय असणार आहे तुमचे?
आम्हाला जोपर्यंत इथं आम्ही आश्वस्त होत नाही शेतकरी बांधव की आम्हाला पीक विम्याची रक्कम ही भेटणार नाही, तोपर्यंत आम्ही इथं उपोषण चालू ठेवणार आहे. प्रत्येकाला प्रश्न पडला आहे की कोणी म्हणते आमरण उपोषण का उपोषण का साखळी उपोषण. ही सरकार वेळच आणते की उपोषण करण्याची हीच दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे. म्हणजे आमरण उपोषण असेल तर त्याला महत्त्व द्यायचं, म्हणजे समोरच्याचा जीव गेला पाहिजे. हा म्हणजे एक पत्रकारांनी मला विचारलेला प्रश्न आणि प्रत्येक बहुतांश इथं जे भेटीगाठी द्यायला येणारे काही प्रशासनामधले अधिकारी असतील त्यांनी मला असा प्रश्न विचारला. परंतु मला वाटतं की प्रशासनाने किंवा सरकारने ही वेळ येऊ द्यायला नाही पाहिजे की उपोषण नेमकं कोणचं आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे आणि या जिल्ह्याची तर फार मोठी शोकांतिका आहे. इथं मी उपोषणाला बसायच्या आधी या साईडला एक सात आठ आंदोलन करणारे व्यक्ती विविध विषयावर बसलेले होते आणि याच ठिकाणी या जिल्ह्याच्या सरकारी दवाखान्यातले काही रोजंदारीचे कर्मचारी होते, ते पण तब्बल आठ ते नऊ दिवस इथं उपोषण त्यांनी केलं. अशी परिस्थिती होती की इथं उपोषण करण्यासाठी जागा नव्हती. मग आम्ही त्याच्यात पुढाकार घेऊन त्या अधिकाऱ्यांना सांगून की बाबा यांचं तात्काळ उपोषण सुटू शकते तर तुम्ही साधं पत्र सुद्धा का देत नाही त्यांना. मग कुठं प्रशासन जागे होऊन त्यांना पत्र दिलं ना, आम्ही त्या जागेवर दुसऱ्या दिवशी इथं बसलो. ही शोकांतिका आहे या जिल्ह्याची. आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी या प्रशासनाला किंवा सरकारला सांगू इच्छितो किंवा आमच्या शेतकरी बांधवांना सुद्धा विनंती करू इच्छितो की जोपर्यंत आपल्याला आम्हा शेतकऱ्याला पीक विमा मिळत नाही किंवा तसं आम्ही कोणाशी समोर भांडायचंय हे प्रशासकीय अधिकारी आम्हाला सांगत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, हे त्यांनी गृहीत धरून चालावं.
त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणावर आलेलो आहोत. त्यांचा आणि आमचा सर्वांचा एकच प्रश्न आहे, विमा सगळ्यालाच लागते ना. शेतकरी म्हणलं तर हिंगोली जिल्ह्यातले जर पाहिले तर सगळे शेतकरी आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा दिला. दूरध्वनीवरून त्यांना फोन सुद्धा लावला होता की बाबा तुम्ही उपोषणाला बसणार आहेत, तर हो म्हणले. आणि त्या ठिकाणावर मी काल नसताना आज भेटायला आलो त्यांना. आणि हे त्यांचं म्हणणं जे एकदम जे आता त्यांनी जरा सर्व सांगितलंय ते एकदम चांगलं चांगलं सांगितलंय आणि त्याचप्रमाणे सगळ्याला झालं पाहिजे आणि विमा तो मिळालाच पाहिजे शेतकऱ्याला. आता हे बाकीचे लोक, नेते लोक कोणी असतील, Maharashtra शासन असेल, बाकीच्या ठिकाणावर सांगते की कोणता तरी मेरी माटी मेरा देश, मेरी माती म्हणजे मेरी माती विकायचा वेळ शेतकऱ्याला वेळ आले तरी त्यांना विमा मिळत नाही. एक रुपया भरला एक रुपया तर मिळाला पाहिजे, एक रुपयाचे दोन रुपये तर मिळाले पाहिजे. त्या शेतकऱ्याला विमा काढताना शंभर रुपये काढायचे, शंभर रुपये ऑनलाईन करायचे, हे तर लागले तर हे तर गेलेच गेले आणि येणारा सुद्धा एक रुपया सुद्धा पुन्हा येत नाही. ही शोकांतिका खूप मोठी आहे. ही शोकांतिका दूर झाल्यासाठी पाहिजे आणि विमा त्यांना शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, एवढं माझं म्हणणं आहे.